नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत नारळाच्या झाडापासून नारळ कसे काढतात. हा आमचा अमित आहे, घरचाच आहे आणि तो आता नारळाच्या झाडावर चढून नारळ पाडून देणार आहे. एका नारळाच्या झाडापासून आपल्याला कमीत कमी पंचवीस ते तीस नारळ मिळतात. शाळी पण मिळतात. शाळी हवे असतील तर शाळी घेऊ शकता. नारळ हवे असतील तर कमीत कमी तीन साडेतीन महिने नारळाची वाट पाहावी लागते. नारळ तयार व्हायला तीन साडेतीन महिने लागतात. चौल एरियामध्ये भरपूर प्रमाणात नारळाची झाडं असतात. प्रत्येकाच्या बागेमध्ये ही झाडं तुम्हाला पाहायला मिळतील. ही पण एक नारळ माडा झाडावर चढून काढण्याची ही पण एक कला आहे आणि ही कला आता लोप पावत आहे, कारण नवीन पिढी ह्यामध्ये तशी हवी तशी इंटरेस्टेड नाही आहे आणि नाहीच म्हणजे पारंगत नाही आहे. ह्याच्या आधीचे जे आहेत ते व्यवस्थित काढून घेत आहेत. एकंदरीत चौलमध्ये, चौल, अलिबाग, नागाव यामध्ये नारळाची झाडं भरपूर प्रमाणात उपलब्ध असतात आणि मार्केटमध्ये हे नारळ विक्रीसाठी जातात. हे बघा, बघू शकता आपण आता नारळ पाडून झालेले आहेत आणि सर्व नारळ मी आता एक एक करून गोळा करून घेत आहे. इतरत्र पसरलेले आहेत नारळ सर्व टोपलीमध्ये भरून घेतोय. पाळा पाचोला जो काही निघालेला आहे त्याच्यापासून तो वेगळा ठेवतोय. भरपूर प्रमाणात नारळ पडलेत एका माडापासून. हाही आमच्या एक कामाचा भाग आहे. दैनंदिन जीवनात ही अशी आम्ही कामं रोज उठून करत असतो आणि त्यातून एक आनंद मिळतो, मज्जा वाटते, असं समाधान, आपल्या बागेतलं फळ आपल्याला खा खायला मिळते हे एक प्रकारचं समाधान मस्त. हे बघा, भरपूर नारळ गोळा केलेत मी आता. आणि इकडे चौलमध्ये किंवा अलिबागमध्ये जेवणा जेवणामध्ये नारळ हा आवश्यक वापरलाच जातो. आमटी भाजी ह्याच्यासाठी किंवा काळवण मटण जे काय असेल त्याच्यासाठी खास करून नारळाचा वापर केला जातो. त्यामुळे आम्ही थोडेफार नारळ विक्रीसाठी नेतो आणि बाकी घरच्यासाठी साठवून ठेवतो. जसं जसं लागेल नारळ तसं सोलून घ्यायचा, वापरायचा. मंडळी, आमचा दिनक्रम तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.